यावेळी आपल्यासोबत आहे गडचिरोली गडचिरोली चिमूरचे खासदार अशोक नेते. सर, आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही तुमच्या कारण जाणून घेऊया, खासदार औद्योगिक महोत्सव विदर्भ ॲडव्हान्टेज हे जे उपक्रम राबविण्यात येत आहे म्हटलं, काय आपली संकल्पना आहे त्याबद्दल सांगा सर.
सर्वप्रथम तर मी माझ्या वतीने गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा खासदार म्हणून सर्व जनतेला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष सर्वांसाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण विचारलेला जो प्रश्न आहे की औद्योगिक औद्योगिक खासदार उद्योग महोत्सव हा कशासाठी आहे याबद्दल आपण प्रश्न विचारला.
महोत्सव.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आमचे लाडके नेते आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून निघालेला हा विषय आहे आणि त्यांनी खासदार औद्योगिक महोत्सव विदर्भ ॲडव्हा ॲडव्हान्टेज म्हणजे विदर्भाला याचा फायदा होईल या दृष्टीनं त्यांनी असोसिएशन तयार केलेली आहे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि ते असोसिएशन काम करत आहे. एक महिन्यापूर्वी हॉटेल सेंटर पॉईंट या ठिकाणी त्यांनी विदर्भातील जे इंडस्ट्रियल आहेत, विविध क्षेत्रात जे काम करतात, छोटे मोठे उद्योग आहेत, त्या सर्वांना बोलावलं होतं आणि त्या ठिकाणी या असोसिएशनची स्थापना केली. आज त्या औद्योगिक महोत्सव, खासदार औद्योगिक महोत्सव यांचं एक भूमिपूजन होतं जागेचं, कार्यालयाचं. त्या भूमिपूजनासाठी मी स्वतः खासदार आणि अजून दोन तीन खासदार आले होते आणि सर्व इंडस्ट्रियल लोक त्या ठिकाणी आलेले होते. उद्देश हाच आहे की हा उद्योग सपाट्यानं वाढला पाहिजे, जलद गतीनं संपूर्ण विदर्भामध्ये हा पसरला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. विशेष म्हणजे विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे. उदाहरणार्थ गडचिरोली जिल्हा, गडचिरोली जिल्ह्यात आपण मी मी जर आपल्याला सांगू इच्छितो की सेवन्टी एट पर्सेंट फॉरेस्ट आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे, जसं की ग्रेनाईट, डोलोमाईट, हिरा, पन्ना, मॅग्नीज, कोयला, सोना मोठ्या प्रमाणात आहे, ज्याच्यावर शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात, पण आजपर्यंत होऊ शकले नाही. याचं कारण त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन नव्हतं. एकोणीसशे सत्तावीसमध्ये गडचिरोली येथील एटापल्ली तालुक्यातील सुरजागड येथे जमशेदजी टाटा येऊन गेले.
भारत यात्रा जी मोहीम सुरू आहे त्यात बरेचसे कल्याणकारी योजना आहे जे केंद्र सरकारची लोकांना माहिती पाहिजे, त्या ठिकाणी सर्व फिरताय म्हटलं ते मोहीम राबवली जाते, त्यावर आपला एक काय मेसेज राहणार?
नाही, हे खरं आहे की या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी साडेनऊ वर्षात, म्हणजे त्यांना पंतप्रधान होऊन साडेनऊ वर्ष झालेले आहे, साडेनऊ वर्षामध्ये एवढे हिताचे निर्णय घेतले त्यांनी, गोरगरीब लोकांच्या जनकल्याणचे निर्णय घेतलेले आहे, जे साठ वर्षात घेतले नाही मागच्या सरकारने, ते साडेनऊ वर्षात मोदी साहेबांनी घेतलेले आहे. आणि कल्याणकारी योजना आहेत आणि त्या सर्व कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोचले पाहिजे. अनेक लोकांना या योजना माहीत नाही आहे, त्यामुळे विकसित भारत संकल्पना यात्रेच्या माध्यमातून गावागावापर्यंत प्रत्येक दिवशी दोन ग्रामपंचायतमध्ये त्यांचा रथ त्या ठिकाणी उभा असतो मोदींचा, आणि ते त्या ठिकाणी सर्व स्टॉल लागलेले असतात. जवळजवळ सतरा योजना, योजना तर भरपूर आहेत, एकशे शहात्तर योजना आहेत, कमीत कमी महत्त्वाच्या सतरा योजना या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि लोकांचं I income या माध्यमातून डबल झालं पाहिजे, त्याचं उत्पन्न डबल वाढलं पाहिजे, हा मोदीजींचा उद्देश आहे. आणि म्हणून त्यांनी संपूर्ण देशामध्ये संकल्प यात्रा काढलेली आहे, विकसित भारत संकल्प यात्रा आयोजित केलेली आहे आणि सगळीकडे जात आहे.
हे होते खासदार अशोक नेते, ज्यांनी सांगितलं जे खासदार औद्योगिक महोत्सव आहे, जे विदर्भ ॲडव्हान्टेज एक सर्वांसाठी आणि सर्वांच्या विकासासाठी एक माइलस्टोन ठरेल आणि आपण आपलं मत आमच्या वाहिनीवर.